TN Maharashtra News Channel.
मतदान केंद्रावर जो घोळ पाहायला मिळतोय राज्याच्या वनमंत्र्यांबाबत, आणि मग मतदारांचं काय होणार? जर तुमच्या बाबतीमध्ये जर मतदान केंद्रावर घोळ होत असेल तर सर्वसामान्य मतदारांचं काय होणार? हाच प्रश्न इथं. लोकशाही अशी कशी?
सर्वसाधारणपणे नवी मुंबई महापालिका शाळा क्रमांक 94 मध्ये आम्ही मतदान करायचो, पण यावेळेला सेंट मेरी शाळेमध्ये आमचा मतदान केंद्र सांगितलं. तिथं पहिल्यांदा गेलो, तिथे रूम नंबर 9च नाहीये. तिथं आल्यानंतर तिथे रूम नंबर 9 आहे, म्हणजे केंद्र क्रमांक, परंतु त्या त्या यादीमध्ये आमचं नाव नाही. आता परत आता सेंट मेरीमध्ये आम्ही चाललोय आणि शोधतोय मतदान करायचं की नाही. इलेक्शन कमिशनरनी ते माझंच नाव, तिथला मी आमदार, तिथला राज्याचा मंत्री, तर आमच्याच बाबतीत अशी हालत असेल तर अन्य सर्वसाधारण मतदाराबाबत काय स्थिती असू शकेल याचा अंदाज तुम्हीच घ्या.
परिवारात नियोजन व्यवस्थित नाही.
नियोजन निश्चितपणे व्यवस्थित नाहीये.
खाली संपूर्ण परिवाराचे मतदानाचं हे असलं.
नाही, आता आमच्या कुटुंबातले तीन ठिकाणी, तीन एकाच बिल्डिंग मध्ये राहणारे आम्ही बालाजीमध्ये. काहींचं इथं आहे, काहींचं सेंट मेरीमध्ये आहे. आता तो तिथे सेंट मेरीमध्ये जातोय. आता आम्ही शेवटी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, शोधलं पाहिजे, शोधू.
सर, हा का मनमानी कारभार म्हणावा लागेल का?
नाही, नाही.
कारण काय झालं की प्रत्येक वेळी मतदान मोजणी केंद्र पण जो आहे तोही एकच असायचा किंवा दुसरं दोन असायचे. यावेळी आठ आठ मतमोजणी केंद्र केले. हा सगळा प्रकार म्हणजे जसं पटेल असं मनाला पटेल अशा पद्धतीने केले.
तुम्हाला माहिती आहे की या शहरामध्ये प्रभागाची रचना करताना सुद्धा अतिशय चुकीच्या पद्धतीने केली. खरं म्हणजे माननीय न्यायालय या सर्व गोष्टीला स्थगिती देण्याच्या मोडमध्ये होते, परंतु राज्यातल्या सर्व महानगरपालिकांच्या निवडणुका एकच वेळेला व्हाव्या म्हणून आमच्या काही लोकांनी सांगितलं, हरकत नाही, या परिस्थितीत होऊ द्या. आता वाशीमधल्या एका वॉर्डमधल्या एका उमेदवाराचं सकाळी सांगितलं तुमचं वैध आणि नंतर रात्री सांगितलं अवैध. कोर्टामध्ये गेल्यानंतर हायकोर्टाने त्या उमेदवाराचं नाव तिथं कायम केलं. अशा प्रकारची ही असलेली यंत्रणा ज्या ज्या अधिकाऱ्यांच्या हाताखाली राबवली गेली त्यांची चौकशी करण्याची गरज आहे आणि ती करण्याकरता निश्चितपणे आम्ही निवडणूक आयोगाला पत्र देऊ.